इयत्ता दहावीमध्ये जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील साईनाथ रवींद्र खेडकर या विद्यार्थ्याने सर्व विषयात पस्तीस पैकी पस्तीस गुण मिळवले आहे. त्यामुळे एकीकडे नव्वद पेक्षा जास्त टक्के घेणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा साईनाथचीच परिसरामध्ये चर्चा सध्या सुरू आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता दहावीचा परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर झाला. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत अगदी शंभर टक्क्यांपर्यंत देखील गुण मिळवले आहे. राज्यातील बहुतांश शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक आहेच, मात्र काही विद्यार्थी असे असतात जे अगदी काठावर पास होतात. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील साईप्रसाद खेडकर या विद्यार्थ्याला सर्व विषयात पस्तीस मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे त्याची गुणवत्ता टक्केवारी एकूण पस्तीस टक्के एवढीच आहे. साईनाथ वडीगोद्री येथील श्री गुरुदेव विद्या मंदिर या शाळेचा विद्यार्थी होता. अभ्यासात थोडासा कच्चा असल्याने त्याला पास होण्याविषयी शंकाच होती. मात्र काठावर का होईना पास झाल्याने त्याच्यासह त्याच्या कुटुंबियांना देखील मोठा आनंद झाला. त्याच्या मित्राने तर चक्क शाल श्रीफळ देऊन आणि केक कापून त्याचा सत्कार केला, तर त्याच्या मायाळू आजीने देखील त्याला मोबाईल भेट दिलाय. साई प्रसादने मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक शास्त्र या सर्व विषयांमध्ये प्रत्येकी पस्तीस गुण मिळवले आहेत. सगळ्याच विषयांमध्ये पस्तीस गुण मिळाल्यानंतर मी देखील चकित झालो, मात्र पास झाल्याचा आनंद देखील मला आहे आणि भविष्यात I T I करून मला नोकरी करायची आहे असं साईनाथ रवींद्र खेडकर यांनी सांगितलंय.
तर
स्टार्ट.
आमचा मुलगा तीन नंबरचा, त्याचं नाव साईप्रसाद रवींद्र खेडकर. काल दीड वाजता ऑनलाईन त्याचा निकाल पाहिला मोबाईलवर. त्याला विशेष गोष्ट म्हणजे सगळ्याच विषयामध्ये पस्तीस पस्तीस मार्क आणि त्याला टक्केही पस्तीस. आम्ही अचंबित झालो की बाबा पस्तीस टक्के बाउंड्रीवर पास झाला. आम्हाला वाटलं होतं शिल्लक टक्के घेईन, पण ठीक आहे, त्याच्यात बी आम्ही समाधानी आहे. त्याच्यात पास झाला, पास होण्यामध्ये समाधान माना माणसाने. काही काही नव्याण्णव टक्के बी घेतात. आमच्या बाई तेच नव्याण्णव टक्के आम्हाला नव्याण्णव टक्के घेणारा बी कधी कधी नाही लागत नोकरी. पस्तीस टक्के घेणार हा अवलिया काही करू शकतो, काही घडू शकतो आता.
माझं नाव साई प्रसाद रवींद्र खेडकर आहे.
किती टक्के पडले तुला?
मला मार्क पस्तीस टक्के पडले.
सर्व विषयाला पस्तीस पस्तीस.
मला सर्व विषयाला पस्तीस पस्तीस टक्के पडले आणि माझा निकाल दुपारी एक वाजता लागला.
हा, पुढे काय करायचं तुला?
आणि मी पुढं I T I करणार आहे, जॉब करणार.
माझं नाव साईप्रसाद रवींद्र खेडकर आहे. माझं शिक्षण श्री गुरुदेव विद्या मंदिरात झालेलं आहे. मी राहणारा उडी गोजरी आहे आणि माझा निकाल काल एक वाजता लागला आणि मला सगळ्या सगळ्या विषयामध्ये पस्तीस पस्तीस मार्क आहे आणि मला पुढं जाऊन I टीला ॲड ॲडमिशन घ्यायचं आणि जॉबला लागायचं.
माझं नाव रवींद्र राधाकृष्ण खेडकर, हा माझा मुलगा साई प्रसाद रवींद्र खेडकर. ते आज दहावी पास झाला, तो त्याला पस्तीस टक्के पडलेत आणि प्रत्येक विषयाला विशेष म्हणजे त्याला पस्तीस पस्तीस मार्क पडले आणि तो पास झाला. आम्ही सर्व कुटुंब घरचे आनंदी आहो, खुश आहो आम्ही याच्यात. पास झाला त्याच्यामध्ये तो आणि त्याच्या टक्क्यामध्ये आम्हाला विशेष वाटलं, त्याच्यामुळे आम्ही सर्व घर आनंदी. त्यामुळे त्याचा पेढा खाऊ घालून हार घालून त्याचा सत्कार केला आम्ही.
रडू नको.
आमचा त्याला पुढं I T I करायचा आहे म्हणतो, I T आयला ॲडमिशन घेऊन पुढं जॉब करायचा.
लालूच नका.